ऑलमोस्ट आता आपण ब्रिटिश काळापासून हे कायदे आपण फॉलो करत आलेलो आहोत.
अरे बापरे, म्हणजे जवळजवळ 100 वर्षाच्या आधीपासून.
100 वर्ष झालेत.
हम्म.
त्यातनंच आपण बरेचसे कायदे घेऊन पुढे जे आपल्याला ऑल्टरेशन्स किंवा जे करण्याची गरज पडली.
फक्त त्याला आपण डागडुजी करत गेलो, म्हणजे नवीन काही बनवलंच नाही आपण.
येस. तर तेव्हा थोड्याफार अमेंडमेंट्स आले आहेत. तोवर स्त्रियांना माहेर कुठलाही हिस्सा मिळत नसे. एकदा त्यांची पाठवणूक झाली, लग्न झालं की त्या सासरी जात.
अच्छा. हम्म, हम्म,
उद्या नवऱ्याने लग्न केलं दुसरं किंवा घरातून काढून टाकलं, तिला राहण्यास जागा नव्हती, उदरनिर्वाह करायचा कसा?
हम्म, हम्म,
अशा वेळी मग 2005मध्ये अमेंडमेंट आली की स्त्रियांसाठी समान कायदा असेल, त्यांना देखील पुरुषांप्रमाणे आपल्या भावाप्रमाणेच प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळेल.
हम्म,
सो अमेंडमेंट्स होत आहेत, पण येस, काळा कमी आहेत आणि तोवर ती काळाची गरज होती.
हम्म. कमी आहेत, खूप कमी आहेत.
स्त्रीने कुठे जावं, महिलांनी जावं कुठे, हा प्रश्न त्यावेळी निर्माण झालेला होता.
बरोबर आहे.
कारण त्या अर्न करत नव्हत्या, घर नव्हतं स्वतःचं, ना माहेर आपलं ना सासर आपलं, त्यामुळे ती गरज होती.
बरोबर आहे.